गेले दहा दिवसापासून सकाळी आठ पासून तर रात्री रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आम्ही चारही नगरसेवक हे काम करत आहोत. आज दहावा दिवस आहे, तरी सकाळपासून आम्ही सर्व पर्व हिंगणे खुर्द जनता वसाहत प्रभाग क्रमांक अठ्ठावीस या भागातील अनेक वाड्या वस्त्यांमध्ये सकाळी प्र सकाळपासून प्रत्यक्ष भेटीगाठी केल्या व आमच्या पार्टीच्या म्हणजे भाजप पार्टीच्या विविध योजनांची माहिती जनसामान्य नागरिकापर्यंत दिलेली आहे.
दादा, खरं तर अ, काय वचननामा आहे? नवीन प्रभाग आहे, नवीन प्रभागासाठी काय योजना आहे?
नवीन प्रभाग हा नवीन तुम्हाला वाटतो, पण मला वाटत नाही, कारण मी पुणे शहराचा उपमहापौर आहे आणि आजच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडव फडणवीस साहेब हे माध्यमांच्या मा मार्फत सर्व पुणे सिटीचं व्हिजन पुढच्या वीस वर्षाचं कसं होणार आहे हे सांगणार आहेत. मग
दादा, दोन दिवस राहिले, काय आव्हान कराल मतदारांना?
दोन दिवस राहिलेले असले तरी आम्हाला दोन वर्षागत आहे, कारण आमचं काम सातत्याने अकरा बारा वर्षापासून असल्यामुळे दोन दिवस नाही, आम्हाला दोन वर्षागत हे दोन दिवस आहे. आमचं काम संपूर्ण अंतिम टप्प्यात आलेलं आहे. चारही उमेदवार म्हणजे सौ विनयताई भौलीकर, सौ वृषालीजी रिठे, सौ बोडकेताई, त्याचबरोबर मी तुमच्या सर्वांचा हक्काचा मित्र ॲडव्होकेट प्रसन्नदादा मित्र, असे चारही उमेदवार मोठ्या संख्येने मोठ्या फरकाने आम्ही या प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये निवडून येणारच आहे.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारतीय जनता पार्टीचा विजय असो!
विजय हा नक्कीच आमच्या चौघांचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा होईल हे आम्हाला मा- माहिती आहे.
सर्वांकडून छान प्रतिसाद मिळतोय.
ताई, काय सांगाल?
गुलाल सोळा तारखेला भारतीय जनता पार्टी प्रभाग अठ्ठावीस मधल्या आमच्या चारही उमेदवारांचा, पुणे शहरातल्या सगळ्या नगरसेवकांचा होणार आहे. प्रचार आमचा जोरदार चालू आहे आणि प्रभागातील सर्व महिला भगिनी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या आहेत आणि त्याची प्रचिती तुम्हाला सोळा तारखेला नक्की येईल.
ताई, अ, हा तुमचा प्रभाग आहे दोन्ही घटकामध्ये आहे ना, एक एक सिटी सोसायटीमध्ये आणि एक स्लॅम आहे.
हो, बरोबर आहे. दोन्ही भागांचं योगदान आम्हाला नेहमीच मिळालेलं आहे. वस्ती विभागातही आपली लाडकी बहीण योजना खूप अ, खूप महिलांनी आपले अ, त्याची हे घेतलेला फायदा घेतलेला आहे. सोसायट्यांचा जो अ, मतदार आहे तोही भक्कमपणे भाजपच्याच मागे आहे. दोन्हीही अ, मतदारांची आपल्याला संगत घालून पुढे जायचं आहे.